तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Akola येथील स्वावलंबी हॉलिबॉल क्लबचा 14 वर्षीय खेळाडू हिमाचल प्रदेश येथे होणाऱ्या राष्ट्रीय स्तरातील स्पर्धेत खेळणार असल्याने स्वावलंबी क्लबसह अकोलावासियांच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला जाणार आहे. महाराष्ट्र राज्य क्रीडा व युवक कल्याण पुणे अमरावती विभाग तसेच जिल्हा क्रीडा अधिकारी अकोला यांच्या मार्गदर्शनाखाली अकोला येथे नुकतीच 14 वर्षाखालील व्हॉलीबॉल निवड चाचणी पार पडली. या स्पर्धेत स्वावलंबी व्हॉलीबॉल क्लबचा गुणी खेळाडू शेख बिलाल शेख असलम याने उत्कृष्ट कामगिरी करत हिमाचल प्रदेश येथे होणाऱ्या शालेय राष्ट्रीय व्हॉलीबॉल स्पर्धेसाठी महाराष्ट्र संघात निवड मिळवली आहे. शेख बिलाल याच्या या यशामध्ये बिलालचे प्रशिक्षक अमोल ठाकरे व मार्गदर्शक साहेबराव ठाकरे यांचे मोलाचे योगदान ठरले आहे. त्यांच्या अथक परिश्रम व मार्गदर्शनामुळेच बिलालने राष्ट्रीय स्तरावर आपले स्थान निर्माण केले आहे. MCN news मराठीकरिता रवींद्र शिरस्कार, अकोला.